सार्थकला ना या फोटोचं वेडच लागलं आहे. घरात असला ना जरा त्याचं लक्ष गेलं की या फोटोकडे धावत येतो फ्रीजजवळ आणि हा फोटो दाखवतो. मला वाटतं त्याला असं वाटत असेल मम्मा मी यामध्ये का नाही आहे, कारण त्याचे डॅडी ऑफिसमधून आले किंवा मी किचनमध्ये असले की त्याला इथं येऊन उभा करायचं, मग तो हा डॅडी दादा असं सगळं दाखवतो. पण आता काय करायला लागले, तिनाचे आम्ही चार झालो तर चौघांचा फोटो लावावा लागेल, तो मी लवकरच लावेल. आणि छान वाटतं आजचा दिवस छान सुरू झाला आहे. पण चहा एकटीला घ्यावा लागणार आहे कारण राजेश आज जरा बाहेर गेले ती कामानिमित्त. तर चहा घेते, तुम्ही पण या चहा गेला आणि आजचा दिवस बघूया कसा जातो.
आणि आज थोड्याशा गप्पा पण मारूया.
आणि हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे?
चला.
आजचा सॅटर्डेचा दिवस आहे आणि सॅटर्डे म्हटलं की थोडंसं निवांत वेळ असतो. खरं तर आज एक वेगळं शूट करायचं होतं मला, पण आज राजेश घरी नाही आहेत, त्यांना सुट्टी असते सॅटर्डेला, म्हणजे अल्टरनेट सॅटर्डे, एक सॅटर्डे सुट्टी, एक सॅटर्डे वर्किंग, पण ते घरातून वर्क असतं, त्यामुळे थोडं त्यांचा सपोर्ट मिळतो आणि काहीतरी शूट करता येतं मला तसं. पण आता झालं आहे असं की आज त्यांना एका कामानिमित्त बाहेर जावं लागणार आहे, त्यामुळं मला जे आज स्पेशल शूट करायचं होतं ते नाही होणार. पण मी तुम्हाला दाखवते मी कसं शूट करते. खरं तर माझे जे लोकं मला ओळखतात किंवा जे माझे पाहुणे म्हणा, रिलेटिव्ज म्हणा किंवा माझे फ्रेंड्स म्हणा, त्यांना सगळ्यांना खूप मोठा प्रश्न पडला आहे की मी माझ्या दोन्ही मुलांना घेऊन किंवा त्या दोन्ही मुलांबरोबर हे सगळं कसं करते. तर कारण माझी दोन्ही मुलं जरा जास्ती आणि प्रोॲक्टिव्ह आहेत. प्रोॲक्टिव्ह म्हणायला खूप आगाऊ म्हणू शकतो. मुलं जरा प्रोॲक्टिव्ह आहेत, अजिबात एक क्षणसुद्धा एका जागी बसत नाही दोघं पण. मोठा तसाच होता, लहान पण तसाच आहे. पण मोठ्याचं थोडं असं झालं की आता तो स्कूलला वगैरे जातो तर तो त्याच्या त्याच्या ह्याच्यात बिझी असतो. पण लहान आहे तो जरा जास्तच झाला आहे आता आगाऊपणा, म्हणजे त्याला आता कळायला लागलं आहे आणि त्याचे खूप उद्योग असतात, कुठे चढायचं आहे, पडायचं आहे, काय सगळं असं सगळं चालू असतं दिवसभर. त्यामुळं जे लोकं मला ओळखतात किंवा ज्यांनी माझ्या मुलांना वगैरे बघितलं आहे तर त्या सगळ्यांना हा खरंच मोठा प्रश्न आहे की मी कसं करते. तर कसं करते हे माझं मला पण नाही कळत आहे. पण मी जेव्हा कधी ही गोष्ट करायचा विचार केला किंवा सोशल मीडियावर थोडंसं काम करूया असं जेव्हा मी विचार केला ना, तर तेव्हा ह्या सगळ्या चॅलेंजेसचा विचार मी केला होता. आणि हा मला माहिती आहे तेवढा ग्रो नाही होत आहे पटपट, पण हळूहळू ते होणार आणि तेवढं मी स्वतःची मानसिकता तयार केली आहे. आणि आणखीन काय, आणखीन तर छान वाटतंय मला जे काही आहे. पण आता आज सॅटर्डे आहे तर मी तुम्हाला दाखवते मी शूट कसं करते. तर हे माझं छोटंसं किचन आहे. आता आम्ही जिकडे राहतो तर तो असं रोड टच घर आहे, म्हणजे रोडवरच आहे. त्यामुळं मुलांना वगैरे मी बाहेर पाठवत नाही, आतल्या रूममध्येच मुलं खेळत असतात. त्यामुळे मुलांचा शूट करताना जो आवाज असतो मग मला ते व्हॉइस ओव्हर करावं लागतं, म्हणजे तो आवाज जो नॉर्मल असतो तो मला म्यूट करावा लागतो आणि मग मी ते शूट करते. आता शूट करताना मी तुम्हाला दाखवते, हे जे काय लावलं आहे हे रॅक, इकडे सगळे माझे मसाले वगैरे असतात. हे किचनचा प्लॅटफॉर्म आहे. आता इकडे तुम्हाला खूप गर्दी दिसते. मला ॲक्च्युली लाईट्सचं वगैरे असं काय नाही करता आलं सेटिंग, म्हणजे ए की लाईट्स किंवा आता मोठे ट्रायपॉड असतात ते जर ठेवले नाही केलं तर मला थोडंसं काय म्हणू ते शूट करताना अवघड जाणार. तर मग मी नॉर्मल माझं स्टँड आहे, मी तुम्हाला दाखवते. सम्यक ते माझं स्टँड आहे रे बेटा. नॉर्मल माझं ट्रायपॉडचं एक छोटंसं स्टँड आहे, त्यावर मी फोन लावून मग ते शूट करते. आणि हा प्लॅटफॉर्म आहे, ह्या प्लॅटफॉर्मवर इथं हे सगळं क्लीन होतं. आता हे रात्री घासून ठेवलेली भांडी आहेत ह्या बाई इथे, आणि आता हे सगळं क्लीन करणार. मग हा प्लॅटफॉर्म थोडा रिकामा होतो, मग मला इकडे शूट करता येतं. आणि थांब बेटा. आणि हा माझा एक छोटासा ट्रायपॉड आहे. हे जागा कमी घेतं आणि काम चांगलं होतं त्यामुळं, आणि हँडलिंगसाठी पण बरं आहे. कारण काय होतं, खूप मोठे जेव्हा सेटिंग असतं ना तेव्हा मग तो परत प्रॉब्लेम होतो. मी बाहेर ह्याचं सेटअप नाही करू शकत किंवा जे स्पेशल सेटअप आपण करतो शूटसाठी तसं नाही करू शकत. कारण काय होतं, सार्थक लहान असल्यामुळं तो तसं तेवढा सपोर्ट नाही मला करू शकत, कारण ते जरा डिफिकल्टच आहे तसं बघायला गेलं तर. त्यामुळं मी ते सेटअप करण्याच्या भानगडीत सध्या नाही पडले, फ्युचरमध्ये कधीतरी ते करेन. आणि असं सगळं आहे. आणि इथे माझं किचन आहे हा, आणि इकडे मग इथे मी स्टँड लावते इकडे समोर, आणि स्टँडवर इथे सगळं किचनचे जे काही रेसिपी असतात त्या करते. तुम्ही माझे जर शॉर्ट्स बघत असाल तर शॉर्ट्स पण इथे मी स्टँड लावलेला असतो फ्रीजच्या इथे, आणि त्या स्टँडवर इथे स्टँड ठेवते आणि मग ते शूट करते. स्पेशली शूट करण्यासाठी आम्ही बाहेर वगैरे जात नाही, कधी बाहेर गेलो तर मग ते ब्लॉगचं वगैरे जे शूट असतं तेवढंच आम्ही करतो. आता ह्याचं एडिटिंग म्हणाल ना तर एडिटिंग मुलं झोपल्यानंतर रात्री, कारण दिवसा हे काही शक्य नाही आहे, होतच नाही. म्हणजे जेव्हा जर रेसिपी वगैरे काय शूट करायचं असेल तर दुपारच्या वेळेत जेव्हा सार्थक झोपलाय तेवढ्या वेळातच मी ते करू शकते, अदरवाईज नाही करू शकत. कारण त्याच्याकडे पूर्ण हे करून किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करून किंवा तो खेळतोय असं समजून मी काहीतरी नाही करू शकत. तो बऱ्याच आता त्याचे हे चालू झाले त्या ॲक्टिव्हिटी, त्यामुळे त्याच्यावर लक्ष ठेवणं खूप गरजेचं असतं मला. आणि मग तो झोपला की तेवढ्या वेळात मी शूट करते, आणि तो उठल्यानंतर परत त्याचं आवरणं, सम्याचं असं आवरणं सगळा दुपार दिवस जातो. मग दुपारनंतर जेव्हा तो परत झोपतो 4:30 4:45ला, तेवढ्या वेळात मग एडिटिंग वगैरे काय करायचं असेल तर करते, शॉर्ट्स वगैरे. आणि संध्याकाळी रात्री म्हणजे 8-9 वाजता जेवण वगैरे झाल्यानंतर मग ते प्रॉपर एडिटिंग करून व्हॉइस ओव्हर करते आणि मग ते मी अपलोड करते. असं एक छोटंसं रुटीन आहे. आता ह्यामध्ये खूप काही मोठं नाही आहे, पण हे जे काही थोडंसं दिसतं तुम्हाला, म्हणजे मी तर चला आत्ता सुरुवात केली, पण जी लोकं म्हणजे ज्या अजून माझ्या मैत्रिणी आहेत ज्या असे ब्लॉग्स करतात किंवा कुकिंगचे व्हिडिओ करतात घरातून, तर मी स्पेशली सांगेन की त्यांना जेव्हा तुम्ही कमेंट करता तेव्हा तुम्हाला चांगली कमेंट नसेल करायची हरकत नाही, पण ॲटलिस्ट वाईट कमेंट करू नका. कारण जेव्हा आपण स्वतः ती गोष्ट करायला सुरुवात करतो तेव्हा ते कळतं की त्यामध्ये किती त्यामुळे किती मेहनत आहे किंवा किती सगळ्या गोष्टी मॅनेज करायला लागतात. ते दिसताना 2 मिनटं, 3 मिनटं, 4 मिनटं, 5 मिनटं असं तुम्हाला दिसत असतं, पण त्यामागं जो काही काय म्हणू मॅनेजमेंट असतं किंवा जे काही सगळे गोष्टी जमवून आणायच्या असतात ना, त्या खूप डिफिकल्ट आहेत आणि त्यातून वेळ काढून त्या सगळं करत असतात. त्यामुळे ती खूप मोठी मेहनत आहे. तर मी स्वतः ह्या आधी मी पण बघायचे कोणाचे व्हिडिओज वगैरे, तर ठीक आहे, तर काय करतात एवढं असं म्हणून मी ते हे करत होते. पण जेव्हा आता मी करते ना, तेव्हा मला कळतं की ह्यामध्ये खूप मेहनत आहे. छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करावा लागतो. शूटमध्ये काय वेगळं येते का, काय वेगळं दिसतंय का, ह्याचा विचार करावा लागतो किंवा तुमच्या रिॲक्शन कशा असतील याचा विचार करावा लागतो. त्यामुळं एवढंच मला सांगायचं आहे. तर याचा दिवस बघूया. आता मी तुम्हाला तर छोटंसं दाखवलं, पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थित डिटेलिंगमध्ये ते दाखवूया. आणि आज एक छोटंसं शूट पण आहे आणि राजेश घरी नसल्यामुळं आजचा दिवस थोडा चॅलेंजिंग आहे माझ्यासाठी, कारण पूर्ण वेळ आता मुलांना, कारण रात्री पण त्यांना यायला बहुतेक उशीर होणार आहे. त्यामुळे आता दिवसभर यांना बघत बघत ती छोटी छोटी कामं मला करावी लागतात. पण <clears throat> माझी काळजी असणाऱ्या सगळ्या लोकांना मी सांगते की तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी माझ्या मुलांची आणि माझी काळजी घेत हे सगळं करते आहे. आता हा करिअरचा भाग नसून हा इंटरेस्टचा भाग आहे आणि त्यातून करिअर घडलं तर चांगलंच आहे, तसं कुणाला नको आहे. पण अशाच तुमच्या आशीर्वादाने काळजी माझ्याबरोबर राहू द्या. आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण तुमच्या कमेंटमुळं असं होतं ना की थोडं आपल्या मध्ये आपल्या गोष्टींमध्ये छोटे छोटे चेंज होतात. जेव्हा आपण स्वतःला बघतो तेव्हा नाही कळत, पण दुसरे जेव्हा आपल्याला बघतात तेव्हा त्यांना ती एखादी गोष्ट जाणवते. तर ती मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की काय वेगळं मी केलं पाहिजे किंवा काय चेंजेस केले पाहिजे ज्यांनी माझ्या म्हणजे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि आवडला तर लाईक करा आणि पण कमेंट करत जावा, म्हणजे होईल काय मला समजेल की मी काय यामध्ये चेंज केला पाहिजे आणि तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ बघायला आवडतील माझ्याकडून हे पण नक्की सांगा.